देशात सर्वत्र वाढत्या तापमानाने नागरिक त्रस्त झाले आहेत. अनेक राज्यात, अनेक जिल्ह्यात उष्णतेत विक्रमी वाढ होत आहे. याच वाढत्या पारामुळे amravatiत दोघांचा उष्माघाताने बळी गेलाय. उष्माघात रुग्णांचे उपचार करण्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात वार्ड तयार करण्यात आले. मात्र रुग्ण नसल्याने त्याच वार्डला कुलूप बंद करण्यात आले आहे. प्रत्येक वार्डात वाढत्या उष्णतेमुळे रुग्णांकरिता कूलरची व्यवस्था करण्यात आली, मात्र त्यावर सुद्धा दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. कोणत्या कुलर टाकीत पाणीच नाही तर कुठे कूलरच्या टाक्याच गायब असल्याचे दिसून आले.
पृथ्वीवर वाढती जंगलतोड, जंगल क्षेत्रात मानवी वस्तींचे बांधकाम, काँक्रिटीकरण, रस्ते निर्मिती या कारणांमुळे वातावरणात बदल होऊन ग्लोबल वॉर्मिंगचे प्रमुख कारण ठरत आहे. कधी नव्हे तर अशी उष्णता देशातील अनेक राज्यात जाणवत आहे. एकीकडे दिल्ली राज्यात पन्नास डिग्री सेल्सिअस तापमानात वाढ झाली तर दुसरीकडे मणिपूर राज्यात अवकाळी पावसाने नदी नाल्यांना पूर येऊन हजारो नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मे महिन्यात आता सर्व राज्यात विक्रमी तापमानाची नोंद झाली आहे. विदर्भात बघितले तर अकोला, चंद्रपूर, amravati, Nagpur जिल्ह्यात सुद्धा चांगलाच पारा वाढलाय. या वाढत्या उष्णतेमुळे नागरिकांनी दुपारच्या वेळी बाहेर पडणे टाळले आहे. amravati जिल्ह्यात चौवेचाळीस डिग्रीच्या जवळपास तापमान पोहोचले आहे. अशात मात्र आरोग्याची काळजी केली नाही तर उष्माघात झालाच समजा. सायंकाळी सात वाजेपर्यंत सुद्धा उष्ण तापमान असल्याने नागरिक बाहेर पडताना तोंडाला दुपट्टा लावूनच बाहेर पडत आहेत. याच वाढत्या उन्हामुळे उष्माघाताची शक्यता असल्याने जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये सर्वच वॉर्डमध्ये कूलर लावण्यात आले आहे. मात्र याच कूलरमध्ये पाणी टाकल्याचा विसर पडल्याने पुन्हा रुग्णांना उष्ण हवा मिळत असल्याने उलट आरोग्यावर परिणाम होत आहे. कूलरचे पॉट तर कोणत्या वार्डात दिसत नाही. यावर दुर्लक्ष झाल्याने रुग्णांची मोठी तळमळ होताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे वार्डमधील खिडक्यांजवळ मोठ्या प्रमाणात कचरा साचलेला दिसून येत आहे. उष्णतेचा पारा वाढल्याने उष्माघाताने दोघांचा बळी गेला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात उष्माघाताचे वार्ड तर सज्ज आहे, मात्र याच वार्डला कुलूप बंद करून ठेवण्यात आले आहे. यावर एका परिचारिकेला विचारले असता पेशंट आल्यानंतरच वार्ड उघडतो असे सांगितले. अशी दुर्दशा जिल्हा सामान्य रुग्णालयात दिसून आली आहे.